शेतकऱ्यांच्या शेतातून पाणबुडी मोटार पंप व केबल चोरी करणारे चोरटे पोलिसांच्या जाळ्यात अडकले. स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. शेतातील साहित्यांच्या चोरीचं प्रमाण वाढल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरची कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेनं 93 हजाराचा मुद्देमाल सुद्धा जप्त केला.
ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी amravatigramin भागातून शेतकऱ्यांच्या शेतातून पाणबुडी मोटर पंप व केबल चोरीचे प्रमाण वाढले असल्याचे स्थानिक गुन्हे शाखा यांना सांगितले होते. त्यामुळे या चोऱ्यांवर नियंत्रण घालण्यासाठी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांनी कारवाया सुरू कराव्या अशा सूचना पोलीस अधीक्षक यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने मंगरूळ दस्तगीर या पोलीस ठाण्याअंतर्गत एका शेतकऱ्याच्या शेतातून मोटर पंप चोरी गेल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली होती. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा amravatigramin येथील चांदूर रेल्वे उपविभागातील पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम आणि त्यांच्या पथकाने पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर हद्दीतील पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय मिळालेल्या माहितीनुसार ग्राम पिंपळखुटा येथे राहणाऱ्या शुभम जगदीश भेंडे वय वर्ष 29 आणि राजू गणपत केवत वय वर्ष 42 यांच्याकडे 2 मोटर पंप आहेत आणि ते विक्रीकरिता गावात विचारपूस करीत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून संबंधित दोघांना ताब्यात घेऊन शुभम भेंडे यांनी या गुन्ह्यासंबंधात कबुली दिली असून त्याचा साथीदार राजू केवत याच्यासह हा गुन्हा केल्याचे बयान दिले आणि या बयानावरून आरोपीच्या ताब्यातून 2 पाणबुडी मोटर पंप आणि केबल ज्यांची किंमत 21,980 रुपये आहे, तसेच एक सुझुकी कंपनीची मोटरसायकल ज्याची किंमत अंदाजे 60,000 असावी, तर एक मोबाईल ज्याची किंमत 12,000 रुपये असा एकूण 93,980 रुपयांचा मुद्देमाल शुभम भेंडे याच्याकडून ताब्यात केला. या आरोपीकडून ताब्यात घेतला आहे. या आरोपीने दिलेल्या बयानावरून संबंधित घटनेचा पुढील तपास पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, amravatigramin पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा येथील किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात झाली.
पोलिसांनी चोरट्यांच्या मोटरसायकलसह चोरीचा माल जप्त केला. कामधंदा न करता चोऱ्या करून उदरनिर्वाह चालवणाऱ्या या चोरट्यावर गुन्हे शाखेनं कारवाई केली. पोलीस सतर्कतेने चोरट्यांच्या मुसक्या आवळत आहेत. प्रत्येक क्षेत्रातील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.